नमस्कार, तुम्ही बघत आहात Janhit samachar यूट्यूब चॅनल. बघा आजच्या घडामोडी. मी तुमचा बाबुराव करी. साहेब, तुमचा नाव काय?
माझं नाव देवीदास चंद्रकांत भोईर.
हा भोईर साहेब, हे जे आज जे बॅनरचं प्रकरण घडलं आहे, कुठे आणि कसं घडलंय आणि काय का कोणावर आज गुन्हा नोंद झालाय?
हा बॅनर टाकलं होतं विजय किशन भोईर यांनी तीन वाजता तीन तारखेला बॅनर मारलं होतं कवाड नाक्यावर. चार तारखेला रात्री ते अकरा वाजता बॅनर फाडून आणि ते बॅनरची फ्रेम लावून घेऊन यात्रेचं बॅनर त्यांनी छापून तिथे लावलं. त्या अनुषंगाने सकाळी सात वाजता साडेसहा वाजता विजय भोईरला फोन आला का असं असं बॅनर तुमचं असं असं झालेलं आहे. आणि एक जाऊन तिथे बघितले, बघितल्यावर आम्ही हे सगळेजण आलो पोलीस स्टेशनला, कंप्लेंट केली आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्यामध्ये ते त्याच्यामध्ये कंप्लीट सहा लोक आहेत आणि चार ज्यांनी त्यांना तयार केलं करण्यासाठी ते चार लोक आहेत. ते चार लोकांची नावं अशी आहेत: निलेश गुरव, संदेश गुरव, मिलिंद गुरव, आणखी एक कोण तो काय नाव सुशांत सुशांत म्हणून आहे.
आणि बॅनर कुठल्या प्रकारचा होता?
सहा डिसेंबरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं परिवहन परिवहन निर्माण दिनाच्या हे द्यायच्या होत्या.
अच्छा, त्याचा ते जे आरोपी सर्व पोलिसांनी अटक केलंय का?
दोन आरोपी भेटलेले आहेत, दुसऱ्यांचा तपास घेतलेला.
आणि याचा तुमचं म्हणणं काय शासन?
आमचं म्हणणं असंच आहे का त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये त्यांना घ्यावं म्हणून.
आता काय, आता कुठला गुन्हा?
आत्ता गुन्हा ते मला नाही सांगता येणार, कारण ते एफ आर तिकडे गेले नेलेलं आहे.
अच्छा अच्छा, तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की अट्रॉसिटी दाखल झाला पाहिजे.
दाखल झालं पाहिजे.
दाखल नाही केलं तर पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं पाऊल आम्ही मोर्चा करू. लास्टपर्यंत आम्ही नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसू.
भिवंडी तालुका पोलीस स्टेशन हद्दीत कवाड गाव आहे. त्या कवाड गावाच्या नाक्यावर काही भीमा अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणारा फलक लावला होता. परंतु जात्यंध आणि धर्मांध मानसिकता असणारे यांनी सामाजिक सलोखा बिघडावा म्हणून हेतुपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फलक असणारा पाडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
अरे पडशील पडशील.
प्रतिमेचं विद्रुपीकरण केलं आणि तो बॅनर रस्त्यावर फेकून दिला. तदनंतर त्याच ठिकाणी स्वतःला नेते समजणारे काही भाजपाची मंडळी आणि बर्फी नावाचा जो तरुण पकडला गेला यांनी त्याच जागेवर स्वतःचे प्रतिमा असणारे बॅनर लावले. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान आहे, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना आहे, तिचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. एक महिन्यापूर्वी चावे गावामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे फलकाचं अशाच पद्धतीने विटंबना करण्यात आली होती. आज त्यांनी विटंबना घडवून आणलेली आहे तो आणि त्यांच्या साथीदारांची नावं या ठिकाणी निष्पन्न झालेली आहेत. आम्ही आता भिवंडी तालुक्याचे इन्चार्ज डीवायएसपी झालटे साहेब यांना भेटून अशी मागणी केलेली आहे की जेव्हा अशा पद्धतीचे आरोपी भेटत नाही म्हणून आम्ही आंबेडकरी विचाराची प्रबुद्ध जनता म्हणून कायदा सुव्यवस्था बिघडू नये, सामाजिक सलोखा खराब होऊ नये म्हणून आम्ही कुठल्याही पद्धतीचे आंदोलन करत नाहीत. परंतु आता ही विकृत मानसिकतेचे आरोपी सापडलेले आहेत, त्यामुळे यांना तत्काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली म्हणून त्याचबरोबर ॲट्रॉसिटी ऍक्टच्या खाली गुन्हा दाखल करून त्यांना तत्काल अटक करावं, त्यांना कठोर शासन करावं, जेणेकरून असे प्रकार कोणी यापुढे करणार नाहीत. मला असं वाटतंय की सर्व महापुरुषांचा सन्मान झाला पाहिजे. वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु हेतुपूर्वक अशा पद्धतीचं कृत्य करणं हे निषेधार्ह आहे आणि असं जर कोणी कृत्य करत असेल तर त्याला कायद्याचा दणका महाराष्ट्र शासनाने आणि पोलिसांनी दिला पाहिजे, ही आमची विशेष मागणी आहे.
आजच्या बातम्या समाप्त होत आहे. उद्या परत भेटूया नवीन खबर घेऊन. आमच्या चॅनलला पहिल्यांदा बघत असतील तर सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला त्यावर कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर मित्रावर शेअर करा. आमच्या चॅनलचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.